दोन महत्त्वाचे आपले अजून एमओयू झाल्यात. आपल्याला माहिती आहे की मुंबई थ्री ही आपण तयार करतो आहोत. या मुंबई थ्रीमध्ये विशेषतः काल टाटा सन्सच्या माध्यमातून आपण त्यांना एक वर्षापूर्वी विनंती केली होती की Innovation city, कारण आपल्याला माहिती आहे की आपल्याला जर आपली अर्थव्यवस्था दुप्पट वेगाने मोठी करायची असेल तर इनोव्हेशन हाच उपाय आहे. जगात तेच चाललेलं आहे आणि त्याकरता एक इनोव्हेशन इकोसिस्टीम उभी करावी लागते आणि म्हणून Innovation city ही मुंबईजवळ तयार झाली पाहिजे अशा प्रकारचं जी आपली इच्छा होती. त्या संदर्भात एक वर्षापूर्वी डावोसमध्येच टाटा सन्सचे जे प्रमुख आहेत एन चंद्रशेखरन यांच्याशी चर्चा झाली होती. त्यानंतर त्यांनी एक टीम तयार केली. या टीमने जगातले जे काही बेस्ट इनोव्हेशन सिटीज आहेत किंवा इकोसिस्टीम्स आहेत, ए I ecosystems आहेत, याचा अभ्यास करून गेल्या वर्षभरामध्ये आपण तयारी करून एक ही सगळी सिटी त्या ठिकाणी त्याची कॉन्सेप्ट तयार केली. त्याची जागा आपण एअरपोर्टपासून एक वीस ते पंचवीस मिनिटावर जागा आयडेंटिफाय केली आणि काल जगातल्या साडेचारशे प्रमुख लोकांसमोर याची अनाऊन्समेंट आपण केलेली आहे. आणि ही अनाऊन्समेंट करताना सगळ्यात महत्त्वाचं आहे की याची जी इकोसिस्टीम आहे त्या इकोसिस्टीम करता आणि विशेषतः डेटा सेंटर्स करता टाटा सनने स्वतः त्या ठिकाणी अकरा billion dollar A I data centers करता गुंतवणुकीकरता घोषित केलेले आहेत. एक प्रकारे जे काही आपलं फ्युचर आहे त्या फ्युचरचं शहर म्हणून हे ही Innovation city असणार आहे. आणि याचा फायदा असा आहे की ही झाल्यानंतर ज्या सगळ्या टियर टू सिटीज आहेत त्या ठिकाणी इनोव्हेशनचं कल्चर तयार करण्याकरता आणि ती इकोसिस्टीम तयार करण्याकरता हे एक प्रकारे हब असेल आणि त्यातनं वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला तयार करता येतील. त्यामुळे मला असं वाटतं की यामुळे आपण निश्चितपणे इतर राज्यांपेक्षा किंवा कुठल्याही याच्यापेक्षा थोडं एक पाऊल पुढे जाऊ आणि खूप मोठ्या प्रमाणात हायपेड जॉब्स देखील या ठिकाणी तयार करता येतील. आपल्याला कल्पना आहे की हे जे काही आपण नवीन तिसरी मुंबई तयार करतोय याच्यामध्ये काही स्कीमॅटिक सिटीज देखील आपण तयार करतो आहोत. याच्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं रायगड पेण ग्रोथ सेंटर हे आपण घोषित केलेलं आहे. रायगड पेण ग्रोथ सेंटर देखील एक असं कॉन्सेप्ट आहे की जे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप आहे, M M R D A या कंपनीमध्ये आहे. ही जी कंपनी आपण तयार केलेली आहे, प्रायव्हेट सेक्टरचे लोक आहेत, त्यांची जमीन आहे, आपण प्लॅनिंग करतो आहोत. आणि ही आपण अनाऊन्स केल्यानंतर मला आनंद आहे की एक प्रकारे जसं आपण बीकेसी एक बिझनेस डिस्ट्रिक्ट म्हणून तयार केला, तशा प्रकारचा बिझनेस डिस्ट्रिक्ट म्हणून रायगड पेण ही आपली स्मार्ट सिटी असणार आहे. ही पण आपण जर बघितलं तर आपल्या नवी मुंबई एअरपोर्टपासनं एक वीस ते पंचवीस मिनिटात आपल्याला त्या ठिकाणी जाता येईल अशी कनेक्टिव्हिटी आपण तयार करतो आहोत. आणि सगळी जी काही नवीन प्रकारच्या टेक्नॉलॉजीज आहेत आणि बिझनेसेस आहेत, फिनटेक आहे, जी सी सी आहेत, या सगळ्या करता तिथे एक अत्यंत आधुनिक अशा प्रकारची इकोसिस्टीम आपण तयार करतो आहोत. आणि मला सांगताना आनंद वाटतो की काल आपण अनाऊन्स केल्यानंतर त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचे काही इन्व्हेस्टमेंट्स आलेले आहेत. जवळपास एक लाख कोटीच्या इन्व्हेस्टमेंट आले आहेत, ज्याच्यामध्ये स्वित्झर्लंड आहे, कोरिया आहे, यू एस ए आहे, त्यासोबत आपण जर बघितलं तर दुबई आहे, त्यानंतर फिनलंड आहे. अशा वेगवेगळ्या देशातल्या जवळपास दहा कंपन्यांनी त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट घोषित केलेली आहे आणि त्यामुळे ही सिटी देखील पिकअप होईल. त्यामुळे एक प्रकारे आपल्या अर्थव्यवस्थेला नवीन पद्धतीनं चालना देण्याकरता आणि मुंबईला फिनटेक कॅपिटल बनवण्याकरता एक अत्यंत महत्त्वाच्या अशा प्रकारची ही शहरांची अनाउन्समेंट आहे. त्यामुळे एम एम आर डी असेल किंवा सिडको असेल, या दोघांच्या माध्यमातून देखील अशा पद्धतीचे अनेक स्ट्रॅटेजिक एमओयूज आपण केले.